नमस्कार. गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव 2025 आमच्यासाठी खास ठरला आहे, तो म्हणजे या आमच्या थीममुळे. आमची या वर्षीची गणपतीची थीम आहे पुस्तक, कॉफी आणि बरंच काही. या बुक कॅफेमध्ये आम्ही अनेक पुस्तकं ठेवलेली आहेत. त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज लिखित ज्ञानेश्वरी ते आत्ता आत्तापर्यंतचे ओशो यांच्या पुस्तकांचा समावेश आहे. मराठीतील प्रसिद्ध लेखक व. पु. काळे, वि. स. खांडेकर यांच्या देखील कादंबऱ्यांचा समावेश आहे. श्रीमान योगी, छावा, मृत्युंजय, ययाती, एक भाकर तीन चुली यांसारख्या अनन्यसाधारण कादंबऱ्या देखील या बुक कॅफेमध्ये ठेवलेल्या आहेत. Doctor Pradeep Pawar, Kanchan Dikshit, doctor Louise Hay, Dale Carnegie, Rhonda Byrne, Richard Bandler प्रसिद्ध लेखकांची पुस्तकं देखील आम्ही आमच्या बुक कॅफेत ठेवलेली आहेत. हा बुक कॅफे ही आयडिया जरी माझी असली तरी प्रत्यक्षात उतरवण्यामध्ये माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या मुलांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे. अजून थोडंसं वैशिष्ट्यपूर्ण करण्यासाठी यामध्ये माझ्याच स्वलिखित कविता, चारोळ्या आणि काही सकारात्मक वाक्य हीही लावली आहेत. येत्या पिढीमध्ये वाचन संस्कृती रुजवावी, त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी. सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे पुस्तकांकडे झालेलं दुर्लक्ष, वाचन संस्कृती मागे पडत चालली आहे. ती संस्कृती पुन्हा नव्याने उदयाला यावी, येत्या पिढ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, यासाठी आम्ही ही बुक कॅफे ही थीम ठेवलेली आहे. आमच्या आयुष्यात गणपती बाप्पाने जसा आनंद आणि भरभराट आणली, तसाच आनंद आणि भरभराट तुमच्याही आयुष्यात येवो, याच शुभेच्छा.